सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रंगत वाढत असतानाच भाजपचे मोहोळ तालुक्यातील नेते संजय क्षीरसागर यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला असून भाजपमध्ये जाणून बुजून अन्याय करण्यात आल्याचा आरोप संजय क्षीरसागर यांनी केला आहे. 24 एप्रिल रोजी मोहोळ येथे खासदार शरद पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपण आपल्या लोकसेवक परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करत असल्याची माहिती संजय क्षीरसागर यांनी दिली. याबाबत बोलताना संजय क्षीरसागर म्हणाले की, गेली 25 वर्षे मी भाजपमध्ये सक्रिय काम करत आलो आहे. पंचायत समितीपासून जिल्हा परिषद ते विधानसभेपर्यंतच्या निवडणुका लढवल्या आहेत. भाजपसाठी कठीण काळात काम केले आहे. परंतु मागील काही वर्षांपासून जिल्ह्यातील काही नेत्यांच्या दबावामुळे आपल्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. मला पक्षात अपमानास्पद वागणूक दिली जात आहे. हे पाहता मी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला आहे. या पक्षात असताना जनतेला काही देऊ शकलो नाही याची खंत असून 4 वेळा लोकसभेची उमेदवारी मागितली, मात्र उमेदवारी मिळाली नसल्याचे दुःख क्षीरसागर यांनी सांगितले. 24 एप्रिल रोजी मोहोळ येथे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मी पवार यांच्यासोबत जाणार असून सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबाही देणार असल्याचे क्षीरसागर यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.